नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत ठरलं तर मग मालिकेमधील प्रताप यांच्याविषयी. मित्रांनो, प्रताप सुभेदार यांच्या जीवनशैलीची थोडीशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. चला तर वेळ न वाया घालवता व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर मित्रांनो, प्रताप सुभेदार यांचं खरं नाव जे आहे ते अतुल महाजनी असं आहे आणि त्यांची बर्थ डेट जर आपण पाहिली 5/9/1972 साल त्यांची बर्थ डेट आहे. मित्रांनो, सध्याचं वय 2025 नुसार त्यांचं 53 असं सुरू आहे. बर्थ प्लेस जर पाहिली तर मुंबई महाराष्ट्रामधला त्यांचा जन्म आहे आणि मूळ मुंबईचे असल्यामुळे ॲक्टिंग त्यांच्या रगारगात लहानपणापासूनच भरलेली होती. मित्रांनो, एज्युकेशन त्यांचं BCom इथपर्यंत झालेलं आहे आणि फॅमिली जर पाहिली तर त्यांना छान दोन मुली देखील आहेत. एका मुलीचं लग्न देखील झालेलं आहे. तर मित्रांनो, हॉबीमध्ये आपण पाहूयात त्यांना लिहिण्याचा प्रचंड नाद आहे. नाटक वगैरे लिहिण्याचं ते काम देखील करत असतात. तर मित्रांनो, अतुल महाजनी यांचं काम तुम्हाला आवडतं का? तुम्ही ठरलं तर मग मालिका पाहता का? हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि येणाऱ्या अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईबही करून घ्या. धन्यवाद.